नमस्कार, वैशालीच इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण थंडीमध्ये गरमागरम खाण्यासाठी असा कांद्याचा पराठा करणार आहोत. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि आता ते मी बारीक चिरून घेत आहे. कांदे आता चिरून झालेले आहेत. तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही मी बारीक चिरून घेत आहे. कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेणार आहे. आता पराठ्यामध्ये जे सारण करणार आहोत त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा हळद, दीड चमचा तिखट, एक चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, तीळ, आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस आणि दोन चमचे besan आपल्याला लागणार आहे. पहिल्यांदा आता आपण पीठ भिजवून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ आणि दोन चमचे तेल मिक्स करून आता मी पाण्याने भिजवून घेणार आहे. नेहमी जशा पोळ्या करतो आपण, पोळीचं जसं पीठ भिजवतो तसंच मी हे पीठ भिजवून घेणार आहे. पीठ आता छान भिजवून झालेलं आहे. आपण आता हे थोडा वेळ बाजूला ठेवून सारण तयार करणार आहोत. कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, बारीक चिरलेली मिरची आणि कांदा. कांदा दोन मिनिटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, धना जिरा पावडर, हळद, तिखट, चवीनुसार मीठ. आता हे मी व्यवस्थित हलवून घेतले. कोथिंबीर घालतीये.
एक तीन ते चार मिनिटांनी मी त्याच्यामध्ये besan घातलेलं आहे, दोन चमचे besan घातलेलं आहे. आणि लिंबाचा रस आता मी इथे घालणार आहे, म्हणजे या सारणाला टेस्ट पण येते आणि थोडं ओलसर सारण तयार होतं आणि त्याच्यामध्ये पीठ पण शिजतं. आता हे सारण आपण पूर्णपणे गार करून घेणार आहोत. आता आपण पराठा लाटणार आहोत. तीळ घातले पोळपाटावर आणि कोथिंबीर. पीठ लावून आता पोळी लाटून घेणार आहोत. ही पोळी आपण एकाच साईडने लाटणार आहोत. पोळी लाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांद्याचं सारण आपण घालतोय. आता हा पर पराठा मी थोडासा वेगळ्या आकारात म्हणजे त्रिकोणी आकारात करणार आहे. म्हणजे कधी कधी आपल्याला आकार पाहूनही खावंसं वाटेल. आता थोडंसं मी लाटून घेते, म्हणजे सारण सगळीकडे पसरेल आणि पराठा खूप जाड पण होणार नाही. हाताने थोडासा आकार मी व्यवस्थित करते, त्रिकोणी आकार मी आता व्यवस्थित असा देऊन घेते. तव्यावर तेल मी घातलेलंच होतं, आता पराठा घातलाय. प्रत्येक वेळेला पराठा उलटल्यावर मी एक एक चमचा तेल घातलेला आहे. मस्तपैकी आपला कांद्याचा पराठा आता तयार झालेला आहे. दुसराही पराठा आता मी केलेला आहे, त्यालाही मी दोन्ही बाजूनी प्रत्येक वेळेला उलटताना तेल लावलेलं आहे.
अशा प्रकारे कांद्याचा पराठा आपला तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. हे पराठे दह्याबरोबरही आपण खाऊ शकतो किंवा चटणीबरोबर खाऊ शकतो, लोणच्याबरोबर देखील खाऊ शकतो. तसेच मुलांना टिफिनमध्ये देखील हे आपण देऊ शकतो.